नमस्कार मंडळी, माझं नाव शैलेश देशपांडे. Reshanmadhali Bhasha या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मंडळी, आज मी सादर करणार आहे ज्ञातांपासून अज्ञातांपर्यंत या दुसऱ्या पर्वातली तिसरी कविता. कवितेचं नाव आहे Kshitij. मंडळी, या वर्षी जानेवारी महिन्यामध्ये जेव्हा मी मुंबई दौऱ्यावर होतो तेव्हा तिथे जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये जाण्याचा योग आला. तिथे गेलेलो असताना प्रसिद्ध आर्टिस्ट CR Shelare sir यांचं तिथे प्रदर्शन होतं आणि त्या प्रदर्शनाला भेट देण्याचा योग मला आला. तेव्हा मी त्यांना तिथे भेटलो आणि तिथे त्यांनी काढलेल्या वेगवेगळ्या चित्रांकडे बघताना हे जे पर्टिक्युलर चित्र आहे त्याचं नाव आहे पीस. हे शेलारे सरांनी 2023 साली काढलेलं आहे. ते चित्र बघून मी एकदम भारावून गेलो. मला खूप आवडलं ते चित्र, कारण त्या चित्रामध्ये तुम्ही जर बघितलं तर अशा पर्वतरांगा दिसतात आणि त्या पर्वतरांगांवर वेगवेगळे रंग रिफ्लेक्ट झालेले आहेत. तर मला आपल्या आयुष्याचे वेगवेगळे रंग या पर्वतराजींवर रिफ्लेक्ट झालेत असा एक तेव्हा भास झाला. आत्ता मी नुकतंच टूर दे मॉन्टब्लांक नावाची अतिशय कठीण अशी चढाई, कठीण असा ट्रेक क्लाइंब करून आलो. आणि तेव्हा जेव्हा मी टूर दे मॉन्टब्लांक करत होतो तेव्हा मला सतत हे चित्र आठवत होतं, कारण या चित्रामधला जो नजारा आहे तोच मला कमी अधिक फरकाने काही अंशाने तिथे मॉन्टब्लांक पर्वताच्या बाजूला दिसत होता. परंतु हे जे रंग या पर्वतांवर जे रिफ्लेक्ट होत आहेत ते शेलारे सरांनी काढलेल्या चित्राचं एक अतिशय छान अशी एक आयडिया आहे. तर मंडळी, या चित्राकडे बघून मला जी कविता सुचली ती मी तुम्हाला इथे आता सादर करतो. कवितेचं नाव आहे Kshitij. एकदा Kshitij निघून गेलं, एकदा Kshitij निघून गेलं की मागे उरतं ते घोंगावणारं वारं. एकदा Kshitij निघून गेलं की मागे उरतं ते घोंगावणारं वारं, आणि खूप काही मिळून सुद्धा वाटतं राहून गेलंय खूप सारं. एकदा Kshitij निघून गेलं की मागे उरतं ते घोंगावणारं वारं, आणि खूप काही मिळून सुद्धा वाटतं की राहून गेलंय खूप सारं. जगायचं होतं बनून पर्वतराजी, जगायचं होतं बनून पर्वतराजी, पण उरलोय बनून नुसत्याच रांगा. जगायचं होतं बनून पर्वतराजी, पण उरलोय बनून नुसत्याच रांगा. घोडं बनून उधळायचं होतं चौफेर, घोडं बनून उधळायचं होतं चौफेर, पण बनून उरलोय नुसत्याच टांगा. घोडं बनून उधळायचं होतं चौफेर, पण बनून उरलोय नुसत्याच टांगा. मुक्त रंगांची उधळण होताना, मुक्त रंगांची उधळण होताना, बसलो चौकटीत बंद करून खिडक्या अन दारं.
आणि खूप काही मिळून सुद्धा वाटतंय की राहून गेलंय खूप सारं. खूप काही मिळून सुद्धा वाटतं की राहून गेलंय खूप सारं. थेंबा थेंबा गणिक जरी आता ओघळत चाललीय शाई, थेंबा थेंबा गणिक जरी आता ओघळत चाललीय शाई, तरीही बघत राहा तू त्या टोकाकडं आणि काबीज करून टाक दिशादाही. थेंबा थेंबा गणिक जरी आता ओघळत चाललीय शाई, तरीही बघत राहा तू त्या टोकाकडं आणि काबीज करून टाक दिशादाही. बंद कुपीतल्या गुपितांची आता एकत्र शोधू उत्तर, बंद कुपीतल्या गुपितांची आता एकत्र शोधू उत्तर, कारण खूप काही मिळून सुद्धा वाटतं राहून गेलंय खूप सारं. खूप काही मिळून सुद्धा वाटतं की राहून गेलंय खूप सारं. धन्यवाद. मंडळी, ही कविता कशी वाटली हे तुम्ही मला तुमचा अभिप्राय देऊन नक्की कळवा. जर तुम्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि या कवितांना आणि या यूट्यूब व्हिडिओजना लाईक सुद्धा करा. आता भेटूया पुढच्या भागात, तोवर धन्यवाद.